3 दिवसांआधीच राजन साळवींनी शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला आणि आता शिंदेंच्या उपस्थितीमध्ये ठाकरेंच्या आणखी एका कोकणातल्या माजी आमदारांना धनुष्यबाण हाती घेतलंय. त्यातच उदय सामंतांनी भास्कर जाधवांना जी ऑफर दिली त्यावर जाधव यांनी देखील भुवया उंचवणारी एक प्रतिक्रिया दिली आहे. पाहूयात त्यावरचा हा रिपोर्ट.
की भास्करराव जाधव साहेबांनी जरी विचार केला तर त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करायला आम्ही तयार आहोत.
तुमचं हे प्रेम, तुमचा हा आदर असाच माझ्या बाबतीत कायम ठेवा.
2 दिवसांआधीच राजन साळवी यांच्या पक्षप्रवेशाच्या दिवशीच उद्धव ठाकरेंचे कोकणातले एकमेव आमदार भास्कर जाधव यांनाही उदय सामंतांनी ऑफर दिली आणि आता भास्कर जाधव यांनीही असंच प्रेम कायम राहू द्या असं म्हणत भुवया उंचावल्यात. जाधव इतक्यावरच थांबले नाहीत, तर माझ्या क्षमतेप्रमाणे काम करण्याची संधी मिळाली नाही अशी खंतही त्यांनी व्यक्त केली. म्हणजे इशारा थेट उद्धव ठाकरे यांनाच देण्यात आला.
उदय सामंत हे मला माहीत नाही, परंतु हल्ली खरोखरच माझ्याबद्दल खूप मोठ्या आदरानं बोलतायत, आस्थेनं बोलतायत. वागताना सुद्धा मनामध्ये काय असेल त्यांच्या हे मला माहीत नाही, परंतु चार चौघामध्ये वागत असताना माझ्या ज्येष्ठतेचा, माझ्या अनुभवाचा त्यांनी बऱ्याच वेळा उल्लेख केलेला आहे. आणि म्हणून मी त्यांना एवढंच सांगेन की तुमचं हे प्रेम, तुमचा हा आदर असाच माझ्या बाबतीत कायम ठेवा. पण माझं दुर्दैव प्रत्येक वेळी मला आडवं आलेलंच आहे. खरं सांगायला गेलं तर मला माझ्या क्षमतेप्रमाणे काम करण्याची संधी मिळू शकली नाही. त्याची कारणं अनेक आहेत, अडचणी अनेक येतात, येऊन जातात. पण ठीक आहे, आजही मला महाराष्ट्रामध्ये मानणारा एक वर्ग तयार झालाय, याचं माझ्यासारख्या सामान्य माणसाला अप्रूप आहे, समाधान आहे.
भास्कर जाधव हे विधिमंडळातील सिनियर आमदार आहेत. त्यांचं संघटन कौशल्य आहे, ते महाराष्ट्र फिरू शकतात. त्यांनी मंत्री म्हणून काम केलंय, त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं प्रदेशाध्यक्ष म्हणून काम केलंय. आणि मी अनेक वेळा असं प्रामाणिकपणानं सांगितलं की अशा व्यक्तीचं मार्गदर्शन भविष्यामध्ये आम्हाला जर मिळणार असेल तर आम्ही त्याचं स्वागत करू. काम करण्याची जी पद्धत आहे त्याचा नक्कीच उपयोग करून घ्यायला काही लोक कमी पडले असतील.
त्यांच्याशी आमची कालही चर्चा झाली, आज आम्ही एकत्र भेटतो आहोत सगळेच शिवसेना नेते, आणि आम्ही काही कोणाची खंत असेल त्याच्यावरती आम्ही चर्चा करू.
कोकणात शिंदेंच्या शिवसेनेचे 8 आमदार आहेत. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे भास्कर जाधव हे एकमेव आमदार आहेत आणि ठाकरेंचे पराभूत आणि माजी आमदार यांच्याकडेही ऑपरेशन टायगरच्या माध्यमातून शिंदेंच्या शिवसेनेनं मोर्चा वळवलाय. त्याचाच एक भाग म्हणून माजी आमदार सुभाष बने यांनी शिवबंधन तोडत शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला. आता रत्नागिरीत शिंदेंच्या शिवसेनेची ताकद आणखी वाढणार आहे. 3 दिवसांआधीच माजी आमदार राजन साळवी यांनीही ठाकरेंची साथ सोडत शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला.
पक्षप्रवेशाच्या निमित्तानं झालेल्या रत्नागिरीतल्या सभेतून एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरेंना प्रत्युत्तर दिले. फोडाफोडी कराल तर डोकी फुटतील असा इशारा उद्धव ठाकरेंनी शिंदेंना दिला होता.
त्या बातमी सकाळी एकदम सोडून दिली होती की शिवसेनेचे 6-7 खासदार फुटणार. बघा ना, हिंमत असेल तर फोडून दाखवा, फोडून दाखवा. पण आता शिवसैनिकाच्या संयमाचा अंत बघू नका, कारण फोडाफोडी करायला लागलात कधी तुमचं डोकं फुटेल.
म्हणाले आम्ही आता आमचे लोक घेतले तर आम्ही डोकी फोडू. अरे डोकी फोडायला कोण आहे तिकडे? आणि म्हणून दाढीने तर तुम्हाला अगोदरच कमाल दाखवलेली आहे. होती दाढी म्हणून उद्ध्वस्त झाली तुमची महाराष्ट्र विरोधी आघाडी आणि सुरू झाली विकासाची गाडी. हे या दाढीने तुम्हाला 2.5 वर्षापूर्वी दाखवले. कशाला माझ्या नादाला लागता? मी कोणाच्या नादाला लागत नाही.
तर रामदास कदम यांनीही उद्धव ठाकरेंना इशारा देत पुढच्या 2 वर्षात शिल्लक आमदारही राहणार नाहीत असं म्हटलंय.
कोकण हा शिवसेनेचा बालेकिल्ला काल होता, आज आहे, उद्याही असेल. उद्धव ठाकरे आज तुम्हाला सांगतोय, जे तुमच्यासोबत 10-15 जे आहेत ना, आणखी 2 वर्षात एक पण शिल्लक राहणार नाही. कोण शिल्लक राहणार नाही तुमच्यासोबत. एक दिवस असा येईल की हा देश सोडून रात्री 2 वाजता तुम्हाला गपचूप या देशाच्या बाहेरमध्ये लंडनला जायला लागेल. आता मी सांगेन ना, लंडनला तुमचं काय आहे, अमेरिकेला तुमचं काय आहे, श्रीलंकेला तुमचं काय आहे. खोके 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 म्हणून बाप बेटे थकले थकले. ज्या दिवशी आम्ही तोंड उघडू ना, एकनाथ शिंदे आणि रामदास कदम, उद्धव ठाकरेंना हा देश सोडून जायला लागेल, हे वास्तव आहे. राणे साहेब पण त्याला साक्षीदार आहेत. तुमच्या वडिलांना विचारून घ्या, तुमचे वडील पण साक्षीदार आहेत. अरे अनेक खोके मिठाईचे आम्ही पोचवलेत मातोश्रीमध्ये.
कोकणात एकूण 15 आमदारांपैकी 14 आमदार महायुतीचे आहेत. एकमेव भास्कर जाधव यांच्याकडेही शिंदेंच्या शिवसेनेनं नजर टाकली आहे. आता भास्कर जाधव पुढे काय करतात हे दिसेलच, पण माजी आमदारांनाही सोबत घेऊन कोकणातल्या ठाकरेंच्या शिवसेनेचा बुरूज पाडण्याचं काम शिंदेंच्या शिवसेनेनं सुरू केलंय.
आम्ही दाखवलं आम्ही कोण आहोत ते. आम्हाला हलक्यात घेऊ नका.
Manoj Lele, TV9 Marathi, Ratnagiri.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.